वय वर्ष 55, दृष्टी फक्त 10%, जवळ कुणीच नाही, केवळ आणि केवळ अंदाजावर दैनंदिन कामकाज करून जीवनाकडे डोळस दृष्टीने पाहणाऱ्या चंद्रकांत दादांचा कष्टमय प्रवास आपल्याला नक्कीच प्रेरणा देणारा आहे.
वाईट वाटून सांगायचं कोणाला, जीवन निसुंदर आहे, आपल्या जीवनाकडं बघायचं. आपण असं म्हणायचं नाही, कुठली खंत व्यक्त करायची नाही. खंत व्यक्त केली चिंता हा सर्वात बेकार रोग आहे. ते आता सवय लागली ना, म्हणजे हात बसलेला आहे की आपण इथं ही वस्तू ठेवली त्यातलं घ्यायचं, तवा आपल्या हाताखाली ठेवायचा, भांडी हाताखाली ठेवायची, लाकडं हाताखाली ठेवायची. अंदाजावर खळ ठोकलेले आहेत.
हां, हे तुला आता हे अडकवलंय, तुम्हाला दिसते कधी?
हे मी स्वतः ठोकलं त्यामुळे मला सगळं माहिती आहे. हे असे कागद गोळा करायची, चिंध्या गोळा करायच्या, त्या काडीच्या पेटीनं पेटवायच्या, चूल पेटते.
म्हणजे चिंध्या आणि हे काडीची काय ते प्लॅस्टिकचं कागद ते पेटते होय तेव्हा.
हां. बघा आता कसं काय, दुसरं काही पर्याय नाही. आता रॉकेल कुठं भेटतं, खाली खड्डा असला ना तर पडतोय बी.
अरे बापरे, पायाखाली का चुकाटा असा गावतो का?
असं आहे. ते आलेलं काय कळणार बी नाही, दिसत पण खाली गेलं काय राहिलं काय काय काही कळत नाही.
चुकून नाही काय साप आहे पाय पडल्या.
हां, आता ते जर वळवळलं तरच कळणार की हे साप आहे. काही काम करता आलं तर ते करायचं, कुणी 2 रुपये दिलं तर घ्यायचं आणि त्याच्यावर कसं तरी कसं तरी भागवायचं.
दुसरा काय मार्ग?
दुसरं काहीच नाही ना, करता येतच नाही ना. आता नजरच कमी झाली म्हणल्यावर काय करणार? अरे संसार संसार जसा तवा चुल्यावर, कधी हाताला चटके तेव्हा मिळते भाकर. जसं ही हाताला चटके बसते तेव्हा भाकर करून खातो. I I I बोलायचं ना एक काय एक काय.
करपली अरे अरे अरे. मंडळी नमस्कार. सुख वाटल्यानं वाढतं आणि दुःख कमी होतं हे जरी खरं असलं तरी वाट्याला फक्त आणि फक्त दुःखच असेल तर काय? वयाची 50 पार केली आणि हळूहळू डोळ्यांची दृष्टी कमी झाली, त्यात नोकरी पण गमवावी लागली. कठीण समयी जवळचे नातेवाईकसुद्धा दूर गेले. आज एक वेळच्या अन्नासाठी धडपड करणाऱ्या चंद्रकांत आखाडे दादांचा अंधाराविरुद्ध लढा गेली 15 वर्ष अखंडपणे चालू आहे.
सूर्यनारायण मावळतीकडे झुकताना दादांच्या घरी पोचलो. एवढ्या लवकर स्वयंपाकाची तयारी पाहून आश्चर्य वाटलं, परंतु कारणही तसंच विशेष होतं. घरात वीज नसल्यामुळे सूर्यप्रकाशावर कामं उरकायची असतात.
चंद्रकांत भलू आखाडे.
वय किती होतं तुमचं?
55.
आता तुम्ही केव्हापासून एकटं राहता इथे?
हे आता 2020 पासून इथंच राहतोय. तर काम सुटलं 2020ला.
मग असं मग हां, मग एकटं राहायचं असं कारण?
एकटं राहायचं म्हटलं आता इथं कोण आसरा देत नाही आणि इन्कम कमी झाल्यामुळं सगळ्या गोष्टी अडचणीत आल्या, काम सुटलं.
काम कसं काय सुटलं?
आता दिसत नाही, कमी नजर व्हायला लागली. पुढचं कंस्ट्रक्शनमध्ये काम करताना मला म्हणजे असं स्टीलचं वगैरे किंवा इश्यूच्या पावत्या देता येईना, लिहिता येईना, वाचता येईना.
हां, मग असं एवढं कमी वयात नजर जायचं कारण काय?
मोतीबिंदू झाला ते कळून नाही आला मला, तर ते दिसत होतं थोडं.
हां
आता ते नंतर ऑपरेशनसाठी गेलं तर डॉक्टर म्हणले मोतीबिंदू आपलं हे काचबिंदू पिकून गेला आहे, तर आता ऑपरेशन केलं तर तात्पुरतं होईल आणि नंतर तुम्हाला पुन्हा त्रास होईल.
हां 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 हां, बरं.
दिसतंय म्हणजे फक्त समोर रस्ता दिसतो, माणसं आलेली कळतच नाही, कोण आलंय ना ते कळत नाही.
अरे बाबा, मग तुम्ही काम कसं करता हो मग?
काम आता नाईलाजानं साहेब करावंच लागते, नाही केलं तर कोण करणार आहे?
नाही, मग दिसतं कसं आहे मग?
ते आता जेवढं हातातलं जे आहे, जे नेहमी वापरतो आपण, तेवढंच हातात ठेवल्यानंतर त्याला तेवढंच घ्यायचं आणि तेवढंच काम करायचं, जास्त काही करता येत नाही अंदाजावर.
हां हां, अंदाजावर फक्त. मग एकटं तुम्ही आता म्हणता मी एकटं राहतोय, मग बाकीचं बायका पोरं मंडळ बिंडळ
हो, ते आता सगळे भांडणं करून ती माहेरी आहे, बायका पोरं सगळी. ते 2008 पासून माहेरातच आहे.
किती पोरं आहेत तुम्हाला?
3 मुली आहेत.
बरं,
तर ती काय आपल्याकडं कोणी येत नाही, जात नाही, काय नाही.
मग आता तुम्ही काम पण तुमचं सुटलं म्हणताय डोळ्यामुळं, मग तुम्हाला घरी लागतंय ते खायला प्यायचं काय मग?
हां, काय आता कोणी जरा थोडंसं फार आपल्याला जे काही काम करता आलं तर ते करायचं, कोणी 2 रुपये दिलं तर घ्यायचं आणि त्याच्यावर कसं तरी कसं तरी भागवायचं.
दुसरा काय मार्ग?
दुसरं काहीच नाही ना करता येतच नाही ना. आता नजरच कमी झाली म्हणल्यावर काय करणार.
शिक्षण?
12वी झाले बघ HSC.
आणि कुठं कामाला होता तुम्ही मग?
याला कंस्ट्रक्शन, बिल्डिंग बांधकाम, कंस्ट्रक्शनमध्ये लेबरचं काम केलं, सुपरवायझरचं काम केलं, घरी 6-7 वर्ष केले.
ते किती वर्ष केलं? अच्छा, मग ते काम सुटण्याचं कारण म्हणजे तुमची नजर कमी झाली म्हणून.
नजर कमी झाली,
मग दुसरं काय दुखणं बिखणं त्रास बिरास?
दुसरं काय अजून मला जाणवलंच नाही.
मग ह्या डोळ्याने तुम्ही निम्म लंगडं झालाय.
हां,
मग स्वयंपाकाचं कोण बघतंय?
स्वयंपाकाचं तर स्वतःच करायचं.
अरे बापरे, मग तुम्हाला दिसतच नाही, मग स्वयंपाकाचं तुम्ही चूल किंवा ते भाकरी चपात्या काय कालवण बिलवण हे कसं हँडल करताय?
ते आता सवय लागली ना, म्हणजे हात बसलेला आहे की आपण इथं ही वस्तू ठेवली त्यातलं घ्यायचं, तवा आपल्या हाताखाली ठेवायचा, भांडी हाताखाली ठेवायची, लाकडं हाताखाली ठेवायची, रानात जाऊन थोडीफार लाकडं गोळा करायची.
हे फक्त अंदाजावर.
अंदाजा अंदाजा.
बाहेरून काय पाणी बी नाही म्हणल्यावर?
पाणी आता विहिरीवर जायला लागतं.
हां.
तिथं ना ती वाट माहिती आहे म्हणून ते जमतंय, पायाखालची वाट. तेव्हा अंदाज पायाखाली खड्डा असला ना तर पडतोय बी.
हे फक्त आपला अंदाजावर. ते वस्तू बाबा ठेवली असते की. अरे बापरे, मग पायाखाली का चुकाटा असा गावतो का?
असं आहे. ते आलेलं काय कळणार बी नाही,
अरे,
दिसत पण खाली गेलं काय राहिलं काय काही काही कळत नाही.
चुकून नाही का साप पाय पडल्या?
हां, आता ते जर वळवळलं तरच कळणार की हे साप आहे. वळवळत नाही तोपर्यंत काय बी वाटत नाही. डावा डोळा पूर्ण गेलाय आणि उजवा डोळा त्यातलं दुर्खट दिसतं.
अच्छा, मग तुम्हाला जेमतेम 20% दिसते नजर.
दुर्खट. हो, 20%पेक्षाही कमी. आता हे बघा, हे समोर लाकूड लिंबारा पडलाय बघा.
हां
हा लिंबाऱ्याचा फक्त काळा पट्टा जो आहे का नाही असं लाकडाचा, तो साधारण दिसतो असं धुक्यात असल्यासारखा.
हां हां. मला फक्त आवाजावर कळतं की हा माणूस कोण आहे.
चेहरा नाही कळत. आवाजावर ओळखतो. ज्याचा आवाज ओळखीचा नाही त्यांना विचारायला लागतं की बाबा आपण कोण काय, आणि जो आवाज परिचयाचा आहे त्यांना लगेच ओळखतो की हा अमुक तमुक आहे.
हां. आणि कुठं असं कामाला लांब किंवा गावाला जायचं म्हणल्यावर इष्टी बिष्टीने?
एसटीने जायचं म्हणलं जर इथून गेलो ना, आता समजा पुतण्याकडे जायचे की भावाच्या मुली आहेत त्यांच्याकडे जायचे, तर बसमध्ये बसलं ना की डायरेक्ट कात्रजला फक्त उतरायचं, कंडक्टरला सांगायचं की कात्रजला उतरायचे.
हम्म. आल्यावर सांग मला.
हां, मग ते सांगतो. मग तिथून मग पुरी फोन करत राहतात, पुतण्या फोन करत राहतो, मग तिथे बरोबर न्यायला येतात.
हां. पण त्या गाड्या रस्त्याला रस्ता क्रॉस करायचा म्हणल्यावर
रस्ता क्रॉस करायचा म्हणल्यावर सिग्नल ज्यावेळेस शांत दिसेल ना तेव्हाच रस्ता.
तेव्हाच क्रॉस करायचा. आता घरात लाईट बीट तरी आहे का?
लाईट नाही सध्या.
मग त्या अंधारात तर कसं हो काम?
मोबाईलचं टॉर्च लावायची आणि त्याच्यावर सगळं हँडल करायचं.
हां. बापरे, म्हणजे जोपर्यंत दिवस आहे तोपर्यंत पटकन कामावरून घ्यायची.
हां, आता भांडी झाली ना की मग चूल पेटवायची.
हां हां.
भात केला तर चपात्या नाही, चपात्या केल्या तर भात नाही, एकच काहीतरी करायचं.
चपाती किंवा भात.
हां, एवढं एक करायचं आणि थोडंसं काहीतरी त्याला भाजी बनवायची, बस एवढंच करतो.
बरं. हम्म. अच्छा. केवळ 10 बाय 10च्या झोपडीवजा घरात दादांनी संसार मांडला होता. प्रत्येक वस्तूला एक ठराविक जागा दिलेली होती. पावलं मोजून त्या वस्तू सापडाव्यात हा त्यामागचा हेतू. ज्या वयात मुलाबाळांची लग्न पाहायची, नातवंडांना अंगाखांद्यावर खेळवायचं, बोटाला धरून चालायला शिकवायचं, त्याच वयात चालण्यासाठी कुणाचा तरी आधार घ्यावा लागतोय, यापेक्षा मोठं दुःख काय असू शकतं?
ए विधात्या, तू एवढा निष्ठुर कसा काय?
हे आता अंदाजावर खळ ठोकलेले आहेत.
हां, हे तुम्ही आता हे अडकवलंय, तुम्हाला दिसते कधी?
हे मी स्वतः ठोकलं त्यामुळे मला सगळं माहिती आहे.
की किती नंबरला किटलं काय आहे ते?
नाही, ते असं थोडं चकाकतं ना, चकाकलं की कळतंय.
हां,
हे बघा, असं खेळ सापडत नाही तरी पण ते शोधावं लागतात, शोधल्याशिवाय कळत नाही.
असं दुखट दुखट दिसतंय सगळं.
हां, चूल पेटव. अशी लाकडं आणावं लागते रानातून, गोळा करायची, तोडायची. नाही तोडली तर आपल्याला कोण तोडून देणार नाही.
हां ना. पण तुमचा डोळा असा अचानकच कमी झाली दृष्टी का हळूहळू कमी झाली तुम्हाला ते?
हळूहळू हळूहळू आता फारच कमी झाली. 2 वर्षापूर्वी चांगलं जरा समजत होतं आणि आता 2 वर्षाच्या नंतर मोबाईलचा मेसेज असेल किंवा आपल्याला काय बँकेत जाऊन स्लिप भरायची असेल, सहीच करता येत नाही आणि मेसेजही वाचता येत नाही.
हम्म. हम्म. हां. हां. अरे बापरे. नाही, मग ते काच बिंदू होईपर्यंत तुम्हाला समजलंच नाही का ते?
कळलंच नाही काय आहे ते, कसं दिसतं एवढं खरं दिसतं एवढं खरं, ऑपरेशन करायचं म्हणल्यावर मग नंतर करू असं झालं. आणि साथ कोणाची नाही ना, जवळ यायला कोणच नाही ना. ऑपरेशन करायचं म्हणलं तर त्या डोळ्याला त्रास होता कामा नये.
हां.
स्वयंपाक करायचं म्हणलं तर धूर लागतो.
हं.
दुसरी गोष्ट ओझं उचलायचं नाही.
हां.
आणि ह्या सगळ्या गोष्टी मला स्वतःच करावं लागतात.
एकट्याने.
हां, आणि त्या स्वतः करायच्या म्हणल्यावर साथ असते कुणाची तर तर झालं असतं. तरी पुतण्यानं प्रयत्न केला होता.
बरोबर. दादांना फक्त या अंदाजावर कळतं की इथं बादली आहे, इथं पाणी आहे आणि इथं काय वस्तू ठेवलेली आहे. हे फक्त अंदाज. दिसत तर काही नाही. 90% दृष्टी गेलेली आहे त्यांची. केवळ रोजच्या वापरातील वस्तू कुठे ठेवल्यात या फक्त अंदाजावर त्यांचं काम चाललंय. भांडी घासायचं काम चाललंय झालं, आता चूल पेटवायची. तुम्हाला प्रश्न पडला असेल की आता ऊन ऊन आहे, दिवस आहे, मग एवढ्या लवकर चूल का पेटवतात? कारण एवढंच की घरात लाईट नाही आणि या सूर्यप्रकाशावर त्यांना स्वयंपाक करायला लागतंय. जोपर्यंत हा उजेड आहे सूर्याचा तोपर्यंत यांना काम करणं सोपं जाईल. नंतर त्यांना फक्त बॅटरीच्या टॉर्चवर, मोबाईलची टॉर्च असते ना, त्या टॉर्चच्या प्रकाशावर त्यांना काम करायचे. पण त्या अगोदर उजेड आहे तोपर्यंत ते पटकन काम करून घेणार. चूल पेटवायला राखेल बिकेल असते का?
नाही, हे असे कागद गोळा करायची, चिंध्या गोळा करायच्या, त्या काडीच्या पेटीनं पेटवायच्या चूल पेटते.
म्हणजे चिंध्या आणि हे काडीची काय ते प्लॅस्टिकचा कागद ते पेटतोय होय तेव्हा.
हां, बघा आता कसं काय, दुसरं दुसरं काही पर्याय नाही. आता रॉकेल कुठं भेटतं? रॉकेल कॅरोसिन बंद झालं.
डिझेल बिझेल काय
नाही, एवढं कोण आता विकत आणायचं म्हटल्यावर ते परवडतंय का?
तुमची दोन्हीकडनं अडचण आहे, दिसत नाही ते अडचण आहे, घरात लाईट नाही तिसरी अडचण.
हं. येत असेल.
मग मंडळी, स्वयंपाकासाठी गडबड कशी चालू झाली आता. ह्या चिंध्या कधी पेटणार, चूल कधी पेटणार आणि तात्यांचा स्वयंपाक कधी होणार? तोपर्यंत दिवस मावळायचा आणि अंधार पडायचा मग. पण काय करणार, त्यांना हे केलंच पाहिजे पोटासाठी. दुसरं त्यांना मदत करणारही कोण नाही आणि कोणी मदत जरी केली तर किती दिवस पेटणार आहे, एक दिवस का 2 दिवस?
डबा आहे ना, डब्यामध्ये ठेवलेला आहे.
आता कवा कवा या एकटेपणाचा कटाळा येत नाही होय.
कंटाळा आला तरी खाल्याशिवाय पर्याय नाही.
नाही
खाल्लं तर झोप लागल, नाही तर काही. कंटाळा करून काय करणार? कंटाळा आला तर भातच घालायचा. कंटाळा आला जर नसेल तर मग उत्साह असेल तर मग आपलं हे करायचं.
नाही, कष्ट आपण करू हो, पण ह्या डोळ्याला आग लागली ना, कष्टाला माघार नाही.
कष्टाला नाही ना, कष्ट करण्याची खूप. म्हणजे मला माझी नजर चांगली असती किंवा आता जरी नजर कमी आहे, जर कुणाची साथ असती तर मग एवढा गप्प बसलो नसतो. साथही नाही ना कुणाची. तुम्ही हे जवळ 1 किलोमीटर आहे, बिबाईचा वाडा म्हणून आहे ना, तिथं 1 किलोमीटर विहीर आहे, आपली शासकीय विहीर आहे.
हां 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 हां
ते तर इकडं जर वरती शाळेवर पाणी सोडलेलं आहे, ते नाही आलं तर मग विहिरीवर जावं लागतं पोहरा घेऊन.
बरं.
मग ते आणायला लागतं तिथून.
पण ते पवार जरा काळजीपूर्वक करीत जावा, कारण तुमच्या नजरेमध्ये आहे असं.
आता काय ते नाही इलाज आहे, तिथं काही पर्याय नाही.
मग रोज किती खेपा आणता?
काही वेळेला 7-8 बी खेपा लागतात, काही वेळेला 2 खेपात बी लागतं. म्हणजे आता 7 किंवा 8 खेपा आणले ना, 2 दिवस पाणी बाकीचं आणायचं नाही, फक्त प्यायच्या 2 बादल्या आणायच्या.
हां, प्यायचं आणायचं ते इजलं परत.
नाही पेटल आता ते. हे असं पेटत गेले ना ते बारीक जाळ असेल ना तर दिसतच नाही. मग ते प्लास्टिक आहे का नाही ते असं जळताना ते तेल गळतं का नाही ते बोटावर पडतं आणि मग बोटही भाजतात.
चपात्या रोज करता हो का एक दिवस दिवसाआड अशा?
नाही नाही, ते दिवसाआड असं नाही, जे पैसे असले तर मग पीठ विकत आणायचं, कारण ते हां दळायला अडचण, दळायची अडचण नाही.
हां, दळायला परत अडचण.
गोष्ट अशी की त्यातलं ते खडं त्या गावातलं निवडताच येणार नाही.
हा, तो मोठा प्रश्न आहे.
हां, त्यामुळं आपलं डायरेक्ट पीठच घ्यायचं.
पीठच. पण ते कोणी पैसे दिलं तर?
हां, नाही पैसे मिळाले की पीठच आणायचं जास्त करून, दुसरं काही विचार करायचंच नाही. कारण हे भात खाऊन खाऊन कटाळा आलेला असतो.
हां हां. अरे संसार संसार. हा, आली बरोबर टाकली तुम्ही व्यवस्थित.
पण किती नजर ताणून ताणून हे करावं लागते.
पण नजर आता दिवसेंदिवस कमी होत चालली का?
हा जरा कमीच झाली आता. म्हणजे जे मेसेज बिसेज वाचायचं ते आता वाचता येईना.
हम्म.
तो चष्मा बिस्मा आता काहीतरी करून घेतो.
प्रत्येकाला दुःख हे असतंच आहे, कुणाला कमी असते कुणाला जास्त असते. ह्या दादांची अडचण ही की डोळ्यांची दृष्टी कमी कमी होत चालली आणि दिवसेंदिवस दिसणं पूर्ण कमी होत चाललंय, तरी त्यांची जिद्दीने काम करण्याची जी आवड आहे ती काही कमी होत नाही. त्यांना आर्थिक सहाय्य ह्याकरता पाहिजे की जेणेकरून ते दृष्टी परत मिळू शकेल. एखादी सरकारी योजना किंवा निराधारची योजना, त्याचा काही सरकारी लाभ आहे का चालू?
नाही ना, काय केलंच नाही ते अजून.
त्याचा काय प्रयत्न केला?
प्रयत्न आता 3 अपत्य आहेत, म्हणजे 3 अपत्य होतं का नाही म्हणून ते गेलं नाही, पण ते म्हणतात लोक होतंय, ते करणार प्रयत्न.
हां
पंतप्रधान शेतकरी सन्मान निधी ते करायची, ते पण त्याला कागदपत्र जुळवायचं म्हणल्यावर मला खूप अवघड व्हायला लागलं.
हां हां.
ते पळायचं कुठं, जायचं कुठं.
हं. आता असं वाईट वाटत नाही की बाबा ह्या कमी वयात ह्या आजारपण आला आणि जवळही कोणी नाही.
तर वाईट वाटून सांगायचं कोणाला? जीवन निसुंदर आहे, आपल्या जीवनाकडं बघायचं. आपण असं म्हणायचं नाही, कुठली खंत व्यक्त करायची नाही. खंत व्यक्त केली चिंता हा सर्वात बेकार रोग आहे. चिंता करीतच नाही मी, कुठलंही टेन्शन घेत नाही त्याला.
आता कसं आहे, बाया माणूस असेल तर बाबा ते रडून दुःख व्यक्त करते.
आपण काय करावं?
काय आलं बी एकटाच आणि जाणार बी एकटाच. यांचं आता ह्यातले हे शेंगा आहेत ना, ह्या सोलायच्या, ह्याला बटोलाची शेंग म्हणतात.
हां हां. अच्छा.
आता ह्याचे दाणे काढायचे असे.
मी शेंगा कुठल्या आणल्या?
शेंगा आपल्या शेतामध्ये जे एक 2-3 वेल होतं ना, त्याचे काढलेले हे असे दाणे काढायचे, तेच आपलं तिखट मीठ टाकून.
हां. अच्छा. मी मी घराच्या आजूबाजूला तसले तुम्ही लावलेले भाजीपाल्यापुरतं.
हां हां
मग ह्याची भाजी करणार का आता?
हो, जोपर्यंत दिसतंय तोपर्यंत करत राहायचं, नाही दिसलं तर काहीतरी पर्याय काढायचा.
हां
पण टेन्शन घेऊन जीवन संपवायचं नाही, हा ध्येय पुढचा विचार आहे. जीवन संपवायचं का?
हां.
आपल्यासाठी अजून काहीतरी आहे. लोक टेन्शन घेऊन जीव द्यायचे, जीव नाही द्यायचा. काय कारण आहे जीव देण्याचा? कोणी आधार दिला नाही म्हणून जीव द्यायचा? आपल्याला सांभाळणारा आश्रम आहे, अनेक संस्था आहेत, कुणाला तरी भेटलं ते संस्थेमध्ये सुद्धा राहता येतं. एक तर आपण निर्व्यसनी, फक्त तंबाखू तेवढी खातो, बाकी दारू ते तसलं सिगरेट बिगरेट काही नाही.
हम्म,
आणि तंबाखू खायची म्हणजे डोक्यातला विचार थुकून टाकायचा, त्याचं डोक्यात विचार घ्यायचं नाही, तेवढी विश्रांती.
हम्म.
I I I कर आपली बोलायचं ना असं कर आपले एक काय.
करपली होय. अरे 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 हे बघा मंडळी, बोलता बोलता दादांचं लक्ष नाही गेलं तिकडं, आणि चपाती करपली. असंही संसार म्हणला की चटके लागणार, इकडं लक्ष दिलं की तिकडं माणसाचं उलटं पालटं होणारच. मग सगळीच कामं तुमची आपली एका वेळेस, कपडे धुण्यापासून सगळं.
हो, कपडे आपलं आपणच, सगळं पाणी आपणच आणायचं, कपडे आपणच धुवायची, भांडी आपण, स्वयंपाक आपण, सगळं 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 करायचं. त्यांचं कोणाला सांगणार, कोण ऐकतो? ज्याचं त्याचं ज्याला होईना ते आपलं कोण करणार आहे?
मग पुरी बाई का वाहतात का?
नाही कोणी येत, कोणीच येत नाही, नाही कोणी येत.
पुरी पण नाही येत?
तिकीचं थोरल्या मुलीचं लग्न झालं, ती तिकडे मुंबईला असते, ती कधी आलीच नाही.
अच्छा.
हे 2 नंबरची ती IPS होती, तिला फक्त कागदपत्र लागले की मग बापाची आठवण होती.
हम्म.
3 नंबरची तिचं लग्न ठरलंय, ते काय आपल्याला सांगितलं पण नाही. म्हणजे आता कोणाचा आधार घ्यायचा?
हम्म. हे बघा, या सूर्यप्रकाशावर तात्यांचा स्वयंपाक चालतोय. हा सूर्य डुबला की त्यांचं अंधाराचं साम्राज्य सुरू झालं आणि त्यांना दिसणंही कमी होतं. पण हळूहळू आयुष्यातून हा प्रकाश पण त्यांचा असा मावळ तिकडे गेलाय. आपल्यासारख्यांचं सहकार्य आणि तुमच्यासारख्यांचा प्रकाश हवा आहे, जेणेकरून त्यांच्या आयुष्यात पुन्हा थोडाफार प्रकाश येऊ शकतो.
आता मी भांडी बिंडी मग तुम्ही कुठून आणली हो?
भांडी का?
हां.
भांडी आपली माझी संसारातली पहिली.
हां.
आणि ज्या कंपनीत काम करीत होतो ना, त्या कंपनीचे उर्वरित सगळे भांडी कंपनी बंद पडल्यानंतर ती आली, ती राहिली जवळ.
हां,
बाकीची काय अशी जी विकत घेतलेली.
कधी बँकेत गेला बाबा कुठला व्यवहार करायला, तुम्हाला दिसणंही कमी झालंय, मग ते सही बी कसं करता?
सही नाही, आता ते सही ह्याच्या मागं करत होतो. आता मी PDC बँकेचं जे खातं आहे माझं, त्यांचं तिथे स्लिप भरून टाकलं की बाबा माझा अंगठा घ्या, मला आता लाईन दिसत नाही, मग ती स्लिपवर अंगठा देऊन टाकतो.
हां. हां. एकंदरीत दिवसेंदिवस सगळंच कमी होत चाललंय, अडचणी वाढतच चालल्यात, वय वाढत चाललंय. पण तुमच्या पण तरी हे असं दुःख यायचं तुमचं वय पण नव्हतं एवढं, अजून पण नाही असं.
नाही ना, वय तर नाहीच आहे, कुणीही सांगू शकतं की वय दिसत पण नाही तेवढं की बाबा 70-80 वर्षाचा झाला आहे आणि मग ते अशा परिस्थिती आहे असंही बी नाही ना.
हां.
एवढं चांगलं आहे, ह्याच्यात त्याच्यात तब्येत चांगली, सगळं चांगलं, आणि नजर गेली, तिथं खेळ संपला. मेन माणसाचं कुठं असतं, नजरेवर खेळ असतो. कानानं ऐकायला नाही आलं तरी चालेल, पायानं चालता नाही आलं तरी चालेल, काठीवर चालू शकतो, पण नजर गेली संपलं सगळं.
ती कळते का बाजूला व्यवस्थित?
असं तपसून बघायची कुठंतरी बाई जरा मऊ एकदम अशी दिसली की मग हे करायचं.
हां. ती कच्ची बीच राहिली तर?
कच्ची राहिलेली ती अशी जरा तुटती.
हे काय इकून जरा कच्ची वाटत या माझ्या हाताखाली.
कुठं
हा, तुमच्या हाताखाली.
हे ना, हा अशी थोडीशी कच्ची आहे, बरोबर बरोबर.
हा.
याला अशी करायची, अशी बघायची.
कधी कधी मग आता कच्चं पण खायला लागत असेल.
काय आता जसं होईन तसं खायचं, त्याला पर्याय नाही. आपल्याला कोण करून देणारं नाही म्हणलं की आपण कोणाचा विचार नाही करायचा.
हा ना, मग कच्चं तर कच्चं, पण पोट तर बघायला पाहिजे.
पोटाला इंद्रियांना खाल्ल्याशिवाय सुस्ती येत नाही. आपण जर खाल्लंच नाही तर झोप तरी येईल का?
पानगळती झालेल्या झाडाला पुन्हा पालवी फुटते, नवचैतन्य प्राप्त होतं, जणू काही नवीन जीवन मिळतं. पण ज्या मातीवर झाड उभं आहे त्या मातीने जर साथ सोडली तर मग काय?
अरे संसार संसार जसा तवा चुल्यावर, कधी हाताला चटके तेव्हा मिळते भाकर. जसं हाताला चटके बसते तेव्हा भाकर करून खातो.
मंडळी, नातवाचा पहिला मित्र हा त्याचा आजोबा असतो आणि आजोबाचा उतारवयातील खरा जोडीदार नातू असतो. बोटाला धरून एक एक पाऊल टाकायला आजोबा शिकवतात, मात्र आज प्रत्येक पाऊल टाकताना आधाराची काठी शोधत आहेत हे दादा. पावलोपावली संकटाचा धोका आहे, भविष्यातही केवळ अंधारच आहे. जीवनाकडे सकारात्मक दृष्टीने पाहण्याचा हा डोळस दृष्टिकोन आपल्याला कधी दिसणार याचा अगदी डोळे उघडे ठेवून विचार करायला पाहिजे.